विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळे मन कामना पुरते. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुनरा चंदना चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पुरते पुरते. जय देव जय देव. दुर्गे दुर्गवारी तुझ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. सरोवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवन भवनी पाता तुझ नाही. ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चारण डोळ्यान पाहिन रूप तुझे. ठेवे अलिंगण. त्वमेव बंधू सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय माझी अवचित सापडले वैठ्या आतुरपणे प्राशिव. जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. शतकोटीचे बीज वाचे उच्चारी जगकुळी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी ती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कटी कासे पीतांबर कस्तुरी लल्लाटी देवा सुरवर नित्येची भेटी करुण हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे जीवलभा भावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती. चंद्रभागे मध्ये नामदेव माधवासी नामदेव भावे वाळीती. जय देव जय देव भावे जीवलगा. जय देव जय.
त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, नैती नैती शब्द नव्हे अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव जन्मा मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो. दत्त येऊन या उभा टाकला, समभागे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला. जन्मा मरणाचा हरपले मन झाले उन्मन, विठुबाणाची झाली बोलवले माझे माऊली. निगळावरी कर माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप, हे यो विठ्ठले माझे माऊली.
राजन विचारेंच्या देवीची ओढ लागते, कशा प्रकारचं आगमन आणि विसर्जन सोहळा असणार आहे? आज पाठ्यपूजन देखील पार पडलेलं आहे.
मला वाटतं तीस वर्ष या उत्सवाला झाली आणि यंदाचं एकतीसावं वर्ष आहे. अठरा वर्ष मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये, जिथे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं टॉवर आहे, या ठिकाणी अठरा वर्ष त्या ठिकाणी हा उत्सव केला आणि बारा वर्ष मी राहतो त्या चरई ठिकाणी झाला. तीस वर्ष या ठाणेकरांच्या आणि या देवी भक्तांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. याची प्रेरणा आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या माध्यमातून मला मिळाली असं मी समजतो. कारण या महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये उत्सव कसे साजरे करायचे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दाखवलेलं आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे ही परंपरा कायम ठेवण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय. आणि गुढीपाडव्याला ही जी सुरुवात होणार आहे, आज या ठिकाणी पाठपूजन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व ठाणेकर या उत्सवाची वाट बघत असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि गुढीपाडवा ते रामनवमी नऊ दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे. आणि मला वाटतं सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की या देवीच्या दर्शनाला आपण या म्हणून.
सर, काय आहेत, परंतु मी भूल न देता ऑपरेशन करतो, मला हलक्यात घेऊ नका, असं देखील उपमुख्यमंत्र्यांनी भाषणामध्ये वक्तव्य केलेलं आहे. काय वाटतं एकंदरीत?
मला वाटतं कोण कोणाला हलक्यात देत नाही, प्रत्येकाला माहिती आहे कोणाचं काय आहे काय आहे ते. शेवटी या सर्व तुमचा जो आज जो जो काही माज आहे हा फक्त नुसता सत्तेचा माज तुम्ही या ठिकाणी जनतेच्या ह्याच्यासाठी उपयोगी करा.
कळलं की नाही? आणि हे जे तुमच्या ज्या काय वल्गना आहेत, हे एक पिक्चर झाला, दुसरा पिक्चर, तिसरा पिक्चर, हे पिक्चर सर्व बघणारी जनता आहे आणि ते ठरवणार आहेत कुठला पिक्चर चालवायचा कुठला नाही ते. त्यामुळे जनता सर्व बघते. फक्त ईव्हीएम मशीनचा खेळ जो आहे त्याच्यामुळे तुम्ही आज तरलेला आहात. त्यामुळे ईव्हीएम मशीन सोडून बॅलेट पेपरवरती या, मग तुम्हाला तुमची जागा ते त्या ठिकाणी जनता ही दाखवून देईल.
सर, सोलापूर सोला आणि त्यानंतर आता बाबासाहेबांवर वक्तव्य केलं, शिवसेनेचे नेते आहात, कसा निषेध कराल?
मला वाटतं ठाण्यात कुठे दिसतील तर त्यांना आम्ही नक्कीच चोपू त्यांना, आणि अशा लोकांना पाठीशी त्यांना बंदोबस्त दिलेला आहे. जर तुम्ही जर अशी विधानं करत असाल अशा महापुरुषांच्या बद्दल तर त्यांना मला वाटतं सरकार त्यांना का प्रोटेक्शन देते, म्हणजे सरकारचा हे पाठिंबा आहे का? त्यामुळे अशा लोकांना रस्त्यावरती फिरून न देणं आणि मग आमचे शिवसैनिक किंवा आम्हाला पण कुठे दिसले तर आम्ही नक्की त्यांना प्रसाद देऊ.
दरवर्षी वेगवेगळे सेलिब्रिटी येत असतात, यावर्षी कोण कोण असणार
मला वाटतं आमच्याकडचे सेलिब्रिटी हे देवी भक्तच आहेत सेलिब्रिटी, आणि आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, रश्मी वहिनी असतील आणि पक्षाचे अनेक नेते असतील, ठाण्यातले प्रतिष्ठित नागरिक असतील, या ठिकाणी येत असतात आणि देवीचा आशीर्वाद घेत असतात.
आहे? हा सर, एस टीचा भार वाढलेला आहे, दरवाढ देखील झालेली आहे आणि आता अशातच मुख्य उपमुख्यमंत्री म्हणाले की बस स्थानकं जे आहेत ते विमानतळाप्रमाणे होणार आहेत. ज्या प्रकारे कोकणमध्ये अत्याधुनिक विश्रामगृह बांधले तसं सर्वत्र बांधण्यात येणार आहेत.
आधी प्रथम या ठिकाणी जे काही घोषणा केली त्याबद्दल चांगलं आहे, परंतु या घोषणा करत असताना ज्या प्रवाशांना ज्या एस टीमध्ये बसावं लागतं ते एस टीच्या पहिल्या सुधाराव्यात आणि एस टीची अवस्था कशी झालेली आहे ते मला वाटतं सर्वांनी या सर्व ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असेल, एस टीमध्ये गळके छप्पर आहेत, त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी जे काही बस स्थानकच त्या ठिकाणी खड्डेमय झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये प-, जे आमचे परिवहनचे कर्मचारी आहेत त्या परिवहन कर्मचाऱ्यांना सुद्धा त्यांचे जे काही देणं लागतं, मग ते भत्ते असतील ते मिळले जात नाहीत. आणि अशा मोठमोठ्या घोषणा करून उपयोग नाही. पहिले आधी एस टीचा कारोबार त्यांनी सुधारावा. आणि तुम्ही बघितलं असेल आज ठाण्याचं जे खोपटचं हे आहे या ठिकाणी नुसतं शौचालय किंवा प्रसाधन या ठिकाणी हे करून चालणार नाही, तर त्या ठिकाणी बसेसची या बसेस आहेत. आत्ताच मला वाटतं आम्ही एक महिन्यापूर्वीच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी दोन हजार बसेस घेण्याचा जो प्रस्ताव होता तो त्या ठिकाणी नाकारला आहे आणि त्याला मला वाटतं स्थगिती दिलेली आहे. कारण तुम्हाला माहिती असेल, फक्त या घोषणा ज्या आहेत त्या कागदावर न राहता सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य प्रवाशांना या ठिकाणी जी काही सुविधा द्यायला पाहिजे त्या सरकारच्या माध्यमातून देणं उचित ठरेल असं मी समजतो.
सर, एकनाथ शिंदेचा नुकताच वाढदिवस.